नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की रेशीम शेती का परवडते. म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की रेशीम शेती परवडते म्हणजे त्याच्यामागचे कारण काय आहे. तर रेशीम शेती का परवडते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर आपण रोज रेशीम शेतीविषयी नवीन माहिती आपल्या चॅनलवरती पाहत असतो. आता असा आपण एक विषय घेतला तो म्हणजे रेशीम शेती का परवडते. तर आता मग लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांना व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी भरपूर अशी माहिती पाहायला मिळेल. तसेच नवनवीन रेशीम करायची यशोगाथाही पाहायला मिळेल. तसेच बॅचचे डेली रुटीन म्हणजे सुरुवात ते शेवटपर्यंत आपण बॅचचे डेली रुटीन टाकलेले आहे, ते डेली रुटीन देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर चला तर मग जास्त जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूया की रेशीम शेती का परवडते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला प्रश्न होते, कमेंट देखील होते की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगता की रेशीम शेती ही खूप परवडते, मग आता ती का परवडते, त्याच्या मागचं कारण काय आहे ते आम्हाला सांगा. तर आज आपण त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे त्यांना देखील समजेल की रेशीम शेती परवडण्यामागचे जे कारण आहे ते काय आहे. तर चला तर मग लागले आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर रेशीम शेती का परवडते हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला असतो. तर रेशीम शेती परवडण्यामागचे कारण मी तुम्हाला सांगतो. तर पहिलं जे कारण आहे रेशीम शेती ते म्हणजे आपण एकदा लागवड केल्याच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस आपण तुती लागवड करू मग ती रोप पद्धतीने असेल किंवा मग कांडी पद्धतीने असेल, तर आपण जर एकदा जर तुती लागवड केली तर आपल्याला परत तुती लागवड करण्याची गरज नाही. म्हणजेच पंधरा वर्षे आपली जी तुती आहे ती जगते. म्हणजेच आपल्याला जो लागवडीचा खर्च आहे तो आपल्याला पंधरा वर्षे करण्याची गरज नाही. तर आता आपण इतर पिकामध्ये जर पाहिलं तर आपल्याला प्रतिवर्षाप्रमाणे म्हणजेच दरवर्षी आपल्याला त्या पिकाची लागवड करावी लागत असते. तर आता ही तुती जी आहे, जी रेशीम शेती आपण जिला म्हणतो, तर ती एकदा लागवड केल्याच्या नंतर आपल्याला पंधरा वर्षे टिकते. त्यानंतर आपण जी तुती लागवड केली आहे तिला पाणी देखील कमी लागतं, म्हणजेच कमी पाण्यामध्ये उत्पन्न मिळवून देणारी शेती आहे. आता आपण पाहिलं जसे इतर पीक आहेत त्यांना सारखं पाण्याची गरज असते. आता या तुतीला कमी पाण्यामध्येही चांगली तुती येते. म्हणजेच आपण इथं जर पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर हिला कंटिन्यू आपण जर दोन महिने जरी पाणी नाही दिलं, म्हणजे आता ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे, जसं आपल्याकडे गेल्या वर्षी झालं होतं की कंटिन्यू दोन महिने आपण या तुतीला पाणी दिलं नव्हतं, म्हणजे आपल्याकडे पाणी खूप कमी होतं तरी जे खोड होतं ते आपलं जगलं होतं. म्हणजेच कमी पाण्यामध्ये देखील आपल्याला ही तुती जी आहे ती वाचलेली पाहायला मिळते. म्हणजेच हिला कमी पाणी देखील लागतं. त्याच्यानंतर आपण जर हिला फवारणीचा जर विचार केला तर आपण एक सहाशे रुपयाची फवारणीमध्ये हिचं एक एकर पूर्ण क्षेत्र फवारून निघतं. म्हणजे आपण फवारणीचा जर खर्च आपल्याला कमी लागतो. इतर पिकामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला भरपूर असे फवारणी घ्यायला लागतात, विविध कंपन्यांचे जे औषध आहेत ते आपल्याला वापरावे लागतात. तर यामध्ये आपण कमी खर्चामध्ये म्हणजे जो फवारणीचा खर्च आहे तो देखील आपल्याला कमी झालेला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळवून देणारी शेती म्हणजे रेशीम शेती होय. तर त्यामध्ये आपण पाहिलं की फवारणीचा खर्च देखील आपल्याला कमी करावा लागतो. त्याच्यानंतर ही रेशीम शेती आपण कमी मजुरामध्ये म्हणजे आपल्याला शेवटपर्यंत जर आपण जर दोनशे जर बॅच घेतली तर आपण एक चार मजूर ती बॅच हँडल करू शकतो. दोनशे अंडेपुंजीची जर आपण बॅच घेतली तर त्याला चार मजूर हे लागतात, म्हणजे आपला मजुरांचा देखील खर्च हा कमी होतो. त्याच्यानंतर जर खत व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर खत व्यवस्थापन देखील आपल्याला फार कमी प्रमाणामध्ये इतर म्हणजे इतर पिकापेक्षा कमी प्रमाणामध्ये याला देखील खत लागतं. खत व्यवस्थापन देखील आपल्याला तिथे देखील आपला खर्च वाचतो. त्यानंतर घरातील सर्व सदस्य या रेशीम शेती करू शकतात. म्हणजेच लहान मुली असतील किंवा वयस्कर जरी झालेले असेल तरी ते देखील कोश वेचण्यासाठी आपल्याला कामाला येतात. म्हणजेच प्रत्येक माणूस हा रेशीम शेती करू लागतो. त्यानंतर आपल्याला जे बॅचमध्ये जे काम असणार आहे ते फक्त आपल्याला सकाळी दोन तास आणि रात्रीच्या दोन तास म्हणजेच चार तास काम करावं लागणार आहे आपल्याला बॅचला प्रत्येक. आणि त्याच्यानंतर जो राहील तो आपला पूर्णपणे नफा राहणार आहे. म्हणजे फक्त आपल्याला दिवसभरात सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास काम केलं तरी चालतं. त्याच्यानंतर आपला जो वेळ आहे तो देखील या रेशीम शेतीमध्ये वाचतो. म्हणजे आपण इतर नंतर मग दुसरी कामं देखील करू शकता. त्याच्यानंतर आणखीन सांगायचं झालं तर रेशीम बॅच आपली ऋतुमानानुसार असते. म्हणजेच कधी पंचवीस दिवस लागतात, कधी वीस दिवस, तर कधी अठरा दिवसामध्ये देखील आपली बॅच ही निघून जाते. म्हणजेच एकंदरीत लक्षात घ्यायचं आहे की आपण कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न देणारी ही रेशीम शेती आहे. यामुळेच ही रेशीम शेती आपल्याला परवडते. कमी खर्च, कमी कालावधीत जास्त उत्पन्न मिळवून देणारी शेती म्हणजेच रेशीम शेती होय. तर आता बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की रेशीम शेती का परवडते, याचं आपण कारण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती मला वाटतं पाहिले. आणि जर आणखीन काही तुमचे प्रश्न असेल ते देखील कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती आणखीन नवनवीन व्हिडिओ हे बनवू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती.